किल्ल्यासमीप दुसरा पर्वत किल्ल्यासमुदायी असू नये, कदाचित असला तरी सुरुंग लावून पाडून गडाचे आहारी आणावा. सुरुंगास असाध्य असला तरी तोही जागा मोकळा न सोडता बांधून मजबूत करावा. आज्ञापत्रातून रामचंद्रपंत अमात्यांनी सांगितलेला हा नियम शिवपूर्व काळातही किल्ले बांधताना कसोशीने पाळला जायचा. सह्याद्रीच्या रणपटलावर पुरंदर वज्रगड, लोहगड विसापूर, चंदनवंदन, पन्हाळा पावनगड, साल्हेर सालोटा असे कित्येक जोड किल्ले प्रसिद्ध पावले. पुणे जिल्ह्यात सुद्धा पुरंदर वज्रगड, लोहगड विसापूर आणि निमगिरी हनुमंतगडासारखे तीन जोडकिल्ले आहेत. यातील पहिले दोन जोडकिल्ले नामांकित आहेत, पण दुर्दैवाने आजही आपले कातडी सौंदर्य अबाधित राखून उभे असलेला जुन्नरजवळचे निमगिरी हनुमंतगडाकडे हे जोडकिल्ले जवळपास दुर्लक्षितच आहे. आज मितीस जुन्नरसारख्या ऐतिहासिक शहराच्या घेऱ्यात उभे असलेल्या शिवनेरी, चावंड, हडसर, जीवधन या गडांच्या मांदियाळीत हे सुंदर जोडकिल्ले काहीसे झाकोळलेले गेले आहेत. आज आपण या दुर्लक्षित असलेल्या जोड किल्ल्यांना म्हणजे निमगिरी आणि हनुमंतगडाला भेट द्यायला जाणार आहोत. किल्ले निमगिरी व हनुमंतगडास भेट देण्यासाठी आपणास पुणे नारायणगाव असा प्रवास करत आधी जुन्नर गाठावे लागते. पुढे जुन्नर माणिकडोह हडसर असा प्रवास करून आपण गड पायथ्याच्या निमगिरी अशा गावात दाखल होतो. या प्रवासात आपणास हडसर किल्ल्याच्या कातळकड्याचे जवळून दर्शन होते. निमगिरी गावात पोहोचताच समोरच निमगिरी हनुमंतगडाची जोड शिखरे आपले लक्ष वेधून घेतात. यातील डावीकडचे शिखर म्हणजे हनुमंतगड तर उजवीकडचे शिखर म्हणजे किल्ले निमगिरी होय. फक्त एका खिंडीने हे किल्ले विभक्त झाले आहेत. या जोड किल्ल्याच्या छायेत निवांत पहुडलेल्या निमगिरी गावातील एका शाळेसमोरून किल्ल्याकडे जाणारा मार्ग आहे. गड पायथ्याला आजही बऱ्यापैकी जंगल शाबूत असलेल्या किल्ल्यांपैकी निमगिरी हनुमंतगड हे किल्ले आहेत. गर्द झाडीतून किल्ल्याकडे जाताना मनाला एक प्रकारचे समाधान वाटते. या गर्द वनराईत पुरातन मंदिराचे काही अवशेष पाहायला मिळतात. देवदेवतांच्या मूर्त्या व एक विहीर पाहायला मिळते. याच झाडीमध्ये अंबाबाईचे एक छोटेसे छोटेखानी मंदिर आहे आणि एका झाडाखाली उघड्यावरतीच सुंदर असे मारुतीरायाचे शिल्प देखील आहे. याबरोबर पुढे जाताच वनराईमध्ये आपण तब्बल 40 एक समाधी शिल्प दिसून येतात. प्राचीन मंदिरांचे अवशेष, मोठ्या प्रमाणातील समाधी शिल्प यामुळे परिसर धीरगंभीर व काहीसा गूढ वाटतो. हे सर्व अवशेष व्यवस्थित पाहून आपण निमगिरी हनुमंतगडा किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो.
अवघड जागेत आहे.
हे सगळे जे किल्ल्यासाठी लढले त्यांच्या स्मरणार्थ आहे. म्हणजे ते मेले ना ते किल्ल्याच्या पाप लाईनीतच टाकलंय त्यांनी. समाध्याचे म्हणजे एक प्रकारचे. पक्षी, नवरंग पक्षी. थोडी चढण पार केल्यानंतर आपण या किल्ल्यामधल्या खिंडीत येतो. या खिंडीमधून दोन्ही किल्ल्यांवरती जाण्यासाठी वाट आहे. उजवीकडे निमगिरी किल्ल्याच्या कातळावरील कातळ कोरीव पायऱ्याचा मार्ग आपणास दिसून येतो. या पायऱ्यांना भिडण्यापूर्वी या पायऱ्यांच्या उजवीकडे निमगिरीच्या कातळ डावीकडे ठेवत पुढे गेलो असता आपणास निमगिरीच्या पोटातील भली मोठी गुहा दिसून येते. या गुहेत क्षणभर विश्रांती घेऊन आपण परत माघारी फिरून निमगिरीकडे जाणाऱ्या पायऱ्यांचा मार्ग जवळ करायचा. अडकला का काय हा?
आलो आलो.
सुरुवातीच्या पायऱ्यांचा भाग हा तुटलेला असल्याने आपण काळजीपूर्वक तो टप्पा पार करत पुढे जायचा. पुढे डाव्या हाताला दरी आणि उजव्या हाताला निमगिरीचा कातळ यामध्ये रोमांचकारी कातळ कोरीव पायऱ्यांचा मार्ग सुरू होतो.
शेवाळा पडून
गेल्या काही वर्षामध्ये डाव्या साईडच्या दरीच्या बाजूने रेलिंग लावण्यात आले आहे, त्यामुळे हा मार्ग बऱ्यापैकी सोयीस्कर झालेला आहे.
रेलिंगला पकडा.
निमगिरीच्या या पायऱ्यांचा मार्ग पाहता क्षणी प्रेमात पडणार आहे.
CTRचे शूज घ्यायचे.
एका ठिकाणी एक दुर्ग निर्माणकर्त्याने सुंदर असा दगडी जिनाच तयार केला आहे. या दगडी जिन्याचे वर चढताच समोर एक छोटीशी गुहा दिसून येते.
CTRचे शूज घ्यायचे पिक्चर.
ती पाहून पायरी मार्गाने थोडेसे वर गेल्यावर आपण प्रवेशद्वाराच्या भग्न जोत्याजवळ येऊन पोचतो.
जिम लावायची गरज नाही दर संडेला.
हो, जिम नाही, हे तर जिम वेगळा आहे विषय.
चल ना, आता चांगलं शूटिंग घेतो तुम्ही. दरवाजा आला. बघ, हरिश्चंद्रगड दिसतो इथून. कुठल्या रायगडावर कसा ते उत्साहामध्ये सगळेजण असतात सोबत, तेव्हा काही वाटत नाही. असं थोडंसं हे पण आहे, आज दमट वातावरण आहे, वाटणार नाही आता. थोडंसं वरती गेलं की, वरती पोचलं की काही नाही वाटणार. देवडीला होल पडले वरतून. अहो, इथून पण पायरी मार्ग होता. या ठिकाणी डावीकडे पहारेकऱ्यांची देवडी दिसून येते. या देवडीच्या माथ्यावरती एक झरोका असून यात उतरण्यासाठी वरच्या बाजूला पायऱ्या केलेल्या आपणास दिसून येतात. निमगिरीच्या प्रवेशद्वाराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे आपणास छोटे दगडकुंड दिसून येतात. यात पाणी साठवण्याची साठी दगडी थराची केलेली अनोखी योजनाही आपणास पाहावयास मिळते.
दरवाजाजवळील पहारेकऱ्यांची जागेवर पाण्याची सोय उपलब्ध करून देण्याची एक अभिनव योजना निमगिरीच्या भेटीत प्रत्येक दुर्गप्रेमींना आवर्जून पाहावी अशीच आहे. भग्न प्रवेशद्वाराजवळील हे सर्व अवशेष पाहून आपण गड प्रवेश घ्यायचा आणि निमगिरीचा माथा आटोपशीर आहे. चहूबाजूंनी कातळकडे असल्याने या किल्ल्याची तटबंदीला विशेष काही गरज नाही, त्यामुळे ती बांधली गेली नाही. सुरुवातीला आपणास पाण्याची 3 कातळ कोरीव टाकी दिसून येतात. पुढे वाटेत पाण्याची अजून 2 टाकी दिसतात. पुढे वाटेत पाण्याची अजून 2 टाकी दिसतात. ही टाकी पाहून आपण एका छोटेखानी मंदिराजवळ येऊन पोहोचतो. मंदिराच्या आत एक पुरातन शिवलिंग व गडाची अधिष्ठाता असलेली निंबादेवीची म्हणजेच गजांत लक्ष्मीचे शिल्प आपल्याला तिथे पाहायला मिळते. या मंदिराच्या बाजूलाच आपणास पशुधन संरक्षक विरगळ पाहावयास मिळते. पुढे कातळकोरीव पाण्याची अजून 3 टाकी पाहून आपण गडाच्या पिछाडीस म्हणजेच पूर्वेकडे येऊन पोहोचतो. या ठिकाणी गडाच्या पोटात 3 कातळ कोरीव गुहा कोरलेल्या आपणास दिसून येतात. यातील एक गुहा प्रशस्त असून तिच्या आत अजून आणखी एक पाण्याचे टाके व छोटीशी जागा आपल्याला थांबण्यासाठी केलेली पाहता येते. निमगिरीजवळील हा गुहा समूह पाहून आपण गड पायथ्याजवळील असलेल्या गडमाथ्यावर 2-3 समाधी थडगी आपणास दिसून येतात. गडमाथ्यावरून शेजारच्या हनुमंतगडाचे सिंदोळा किल्ला तसेच समोर हरिश्चंद्रगडाचे तसेच हडसर किल्ल्याचे सुंदर दर्शन घडते. अशा रीतीने आपल्या निमगिरी किल्ल्याची संपूर्ण फेरी होते. डोंगरावरती बकऱ्या चरायला नेले का तुम्ही चालले?
बरे येतात ते वरती. हो. चला, तर हनुमंत निमगिरीवरून हनुमंताकडे चाललोय आम्ही. बकऱ्यांनी डेंजर आहे.
निमगिरी किल्ला पाहून झाल्यानंतर आपण परत पायथ्याच्या मार्गाने थोडे खाली उतरून खिंडीत यावे लागते. येथून ठळक पायवाटेने वर चढून पुढे कातळ कोरीव पायऱ्या पार करून आपणास हनुमंतगडावरती येऊन पोहोचतो.
सिंदोळ्याला भयान आहे.
निमगिरीला भेट देणारे लोक क्वचितच हनुमंतगडाकडे फिरकतात. हनुमंतगड आधी बेवारस होता, पण पुण्यातील सिंहगड प्रतिष्ठान या संस्थेने केलेल्या कामाने आज हनुमंतगडाचे अक्षरशः पुनरुज्जीवन झाले आहे.
याला चार बाजूनी चार हे आहेत, बुरुज आहेत आणि मध्ये चौकटी, गोलाकार बुरुज आहेत.
हनुमंतगडावरती निमगिरीपेक्षा जास्त आणि साधारण पाण्याची 12 कातळ कोरीव टाके आहेत. गडमाथ्यावरती किल्लेदाराच्या वाड्याचे अवशेष आहेत.
नाही नाही.
हनुमंतगडावर बघण्यासाठी अजून एक गोष्ट म्हणजे तटबंदीमध्ये अर्धवट कोरून सोडलेले प्रवेशद्वार. सद्यस्थितीत हनुमंतगडावरती निमगिरीच्या बाजूकडील तटबंदी काही प्रमाणात शाबूत आहे. ही तटबंदी पाहत असताना आपणास बाहेरून एक कातळ कोरीव प्रवेशद्वार दिसून येते. जवळ जाऊन या प्रवेशद्वाराचे जवळ जाऊन या प्रवेशद्वाराचे आपण निरीक्षण केले तर फक्त बाहेरील बाजूस कोरीव काम केलेले दिसते. आतील खडक मात्र न कोरता तसाच ठेवल्याचे दिसून येतो. अशा प्रकारे अर्धवट सोडून दिलेल्या प्रवेशद्वाराचे काम हनुमंतगडाच्या भेटीत आपल्याला पाहायला मिळते. प्रवेशद्वाराच्या माथ्यावरून निमगिरीच्या पूर्ण पायरीमार्गाचे, विशेषतः दगडी जिन्याचे सुंदर दर्शन घडते. अशा रीतीने हनुमंतगडाचीही आपली भटकंती पूर्ण होते. सातवाहन काळात निर्माण झालेल्या या किल्ल्याचा उल्लेख इतिहासात फारसा उपलब्ध नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवधन, चावंड, हडसरप्रमाणे हा किल्ला सन 1670 ते 71च्या आसपास स्वराज्यात घेतला असावा. पुढे शाहू दप्तरात किल्ल्याच्या यादीत निमगिरी किल्ल्याचा उल्लेख निंबगिरी असा येतो. नानासाहेब पेशवे यांच्या काळातील एका पत्रात सुद्धा निमगिरीचा उल्लेख निंबगिरी असाच येतो. दिनांक 12 मे 1743 मध्ये मौजे निंबगाव सावा तर्फे आळे येथील पाटलाने महसुलातील थकबाकी सरकारात जमा केली नाही म्हणून त्याला निमगिरीच्या किल्लेदाराला अटक करून किल्ल्यातील कैदखान्यात त्याची रवानगी केल्याचे एक पत्र उपलब्ध आहे. ते पत्र खालीलप्रमाणे. मौजे निंबगाव साबा तर्फे आळे येथील पाटील किल्ले निंबगिरी येथील किल्लेदाराने जहागिरी निमित्ते धरून केला आहे. तो सोडून देत नाही. सबब सोडवायासी हुजरून पत्र पाठविले होते. ते अमान्य करून पाटलास बेडी घातली व सबब किल्ले मजकुराची जहागिरी आहे. हे जप्त करून किल्ले नारायणगडाकडे वसूल देविला. असे तरी जहागिरीचा वसूल किल्ले नारायणगडाकडे सुरळीत देणे. किल्ले निंबगिरीकडे एक पैसा वसूल न देणे. म्हणोन पत्रे सादर. एक मौजे बाभुळवाडी तर्फ गाजी भोईरे, एक मौजे बेलापूर तर्फ ओतूर, एक मौजे चिलेवाडी तर्फ ओतूर, मौजे बोरी बुद्रुक तर्फ आळे, एक मौजे शिरवली तर्फ आळे, एक मौजे जांबूत तर्फ आळे, एक मौजे वडनेर खुर्द तर्फ गाजी भोईरे, एक मौजे भाईरे तर्फ गाजी भोईरे, एक मौजे वडज तर्फ हवेली, एक मौजे आंबेगव्हाण तर्फ ओतूर, एक मौजे आणे तर्फे बेल्हे, सदहूर गावविसी किल्ले नारायणगडास पत्र. या व्यतिरिक्त निमगिरीचा उल्लेख कोणत्याही साधनात आढळत नाही. मित्रांनो, जुन्नरची भूमी म्हणजे काळ्या भिन्न कातळाची भूमी. याच कातळी पहाडांवर जुन्नरच्या आसमंतात सातवाहनांनी शिवनेरी, हडसर, जीवधन, चावंड व निमगिरी हनुमंतगडासारखे किल्ले उभारले. केवळ छन्नी हातोड्याच्या या किल्ल्यांच्या चिरा न चिरा सातवाहनांनी घडवल्या. इथल्या सरळसोट कातळाशी भिडून गडावर जाणारा पायऱ्यांचा मार्ग तयार करणे, कातळकोरीव प्रवेशद्वारावरती गुहा निर्माण करण्याचे आव्हान सातवाहन राजवटीतील अनामिक कारागिरांनी लीलया पेलले. आजमितीस शिवनेरी, हडसर, चावंड, जीवधन हे दुर्गप्रेमींच्या दृष्टीस प्रसिद्ध किल्ले आहेत. पण याच जुन्नरमध्ये सातवाहनांनी निर्माण केलेली निमगिरी हनुमंतगडासारखी कातळ कोरीव देखणी दुर्गजोडी आहे हे कित्येकांना माहीतच नाही. हे दुर्दैव आहे. पण आपणास किल्ल्याचे अस्सल कातळी सौंदर्य जर अनुभवायचे असेल तर निमगिरी हनुमंतगडासारखे दुसरे किल्ले नाहीत. तर नक्कीच या दुर्गजोडींना भेट द्या. जवळच आपल्याला शहाजी सागर तसेच माणिकडोह जलाशय, समोर चावंड, कुकडी नदीचे उगमस्थान कुकडेश्वर आणि प्रसिद्ध असा नाणेघाट नाणेघाटाचे दर्शन घेता येते. याच निमगिरी आणि हनुमंतगडाच्या प्रभावळीतच आपल्याला जवळच हडसर किल्ल्याचेही दर्शन घडते. तर नक्कीच या परिसराला आणि दुर्गजोडींना एकदा भेट द्या.